नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Simplified अकॅडमी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर. मी बालाजी सुरणे, Simplified चालू घडामोडी डायरी या पुस्तकाचा लेखक. नुकतीच आज आपली कंबाईन ग्रुप सी ची मुख्य परीक्षा पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आलेले आहेत त्याचं विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. नेमके प्रश्न कोणत्या स्वरूपाचे आले होते, कुठून आले होते, त्याच्यानंतर त्या प्रश्नांचा कालावधी किती होता, म्हणजे परीक्षा दिनांकापासून किती आधीपर्यंतचे प्रश्न विचारलेले होते, याची पीडीएफ आपण ऑलरेडी टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघितलेलाच असेल. सर्वच्या सर्व प्रश्न हे Simplified चालू घडामोडी डायरी या मागच्या आवृत्तीमधून आलेले आहेत. म्हणजे याच्यात काही वाद राहिलेला नाही, कारण आतापर्यंत तुम्ही बघत आलेला असाल, जुने विद्यार्थी असाल, आपले रीडर असाल तर तुम्हाला माहीतच आहे. Simplified म्हणजे चालू घडामोडीसाठी वन स्टॉप सोल्युशन हे नाव आता सर्वत्र पसरलेलं आहे. आणि जे काही आपल्या पुस्तकाचं टायटल आहे सखोल सर्वसमावेशक आणि परीक्षाभिमुख, त्याला अनुषंगून अनुषंगाने जे काही आपण घडामोडी देत असतो त्या घडामोडीमधील सगळे प्रश्न, बऱ्यापैकी प्रश्न हे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा ब-, सगळेच प्रश्न हे Simplified मधून येत असतात. त्याचं प्रत्येक पेज नंबरसह आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही ऑलरेडी ते बघितलेलं असेल टेलिग्रामला, तरी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे येणारी जे काही कंबाईनच्या पूर्व परीक्षा आहेत त्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. त्याच्यानंतर आयोग किती खोलात जातोय, सध्या काय ट्रेंड चालू आहे चालू घडामोडी या <clears throat> प्रश्नांचा विषयाचा, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, अकराव्या क्रमांकाचा प्रश्न होता, पार्श्वगायकाचा म्हणजे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारावरती प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी बघा किती डेप्थ मध्ये आयोग गेलेला आहे. जनरली आपल्याला काय वाटतं की जे काही राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये सुरुवातीचे एक दोन चार वाक्य आपण पाठ करत असतो किंवा बघून जात असतो. सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणाला मिळालेला आहे, म्हणजे पुरस्कार कोणाला मिळाला, किंवा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा किंवा अभिनेत्रीचा प्रश्न कोणाला विचारला. पण या ठिकाणी प्रश्न <clears throat> पार्श्वगायकाचा विचारलेला आहे. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा प्रश्न कोणाला, <clears throat> ठीक आहे, तर सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा प्रश्न विचारलेला आहे. आपली ही संपूर्ण लिस्ट पुस्तकामध्ये दिलेली होती. त्याच्यामध्ये पेज क्रमांक सिम्प्लिफाईडचं इयरबुक पेज क्रमांक एकशे सत्त्याण्णव वरती ही न्यूज आहे. अरिजित सिंग यांना केसरिया या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर <clears throat> एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जी काही पुस्तकामध्ये माहिती दिली जाते ती काही फापट पसारा काही नसतो, जे परीक्षेला उपयोगी आहे तीच माहिती दिली असते. मला एक दोन प्रश्न मुलांचे प्रश्न फोन पण आले होते, किंवा काही लोक मार्केटमध्ये थोडंसं निगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतोय, प्रामाणिकपणे तुम्ही जर तयारी करत असाल तर जे काही या ठिकाणी माहिती पुस्तकामध्ये दिली जाते ती परीक्षाभिमुखच दिली जाते. आपल्या टायटलचं जसं हे आहे, टॅगलाईन जे आहे की सखोल सर्वसमावेशक आणि परीक्षाभिमुख, त्याला अनुषंगून जी काही माहिती पुस्तकामध्ये दिली जाते ती <clears throat> परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचीच असते. त्यामुळं अभ्यास करताना फक्त काही शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करू नका. जे काही मुद्दे दिले ते सर्व वाचण्याचा प्रयत्न करा, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आयोग कशावरती प्रश्न विचारेल हे कोणीही सांगू शकत नाही, कोणीही प्रेडिक्ट करू शकत नाही. काही ठराविक टॉपिक आपण एक अंदाज लावू शकतो पी वाय क्यूचा अभ्यास करून की ह्या टॉपिकवरती येऊ शकतो, पण प्रश्न कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही. त्यामुळं थोडंसं डीपमध्ये अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. जे काही माहिती दिली जाते त्याच्यावरती ट्रस्ट ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर हा प्रश्न बघा, यावरती सुद्धा तुम्हाला एक डेप्थ लक्षात येईल की इंटरनॅशनल लेवलचा आहे, नेमणुकीसंदर्भात प्रश्न आहे. थायलंडच्या पंतप्रधान, माजी पंतप्रधान पायोतोंगटान सिनावात्रा हे कोणत्या राजकीय पक्षाचे आहेत? जनरली आपण काय विचार करतो की <clears throat> थायलंडच्या पंतप्रधानपदी कोणाची नेमणूक झाली अशा स्वरूपाचा, पण प्रश्न आयोगाने काय विचारलाय तर पक्ष कुठला आहे, राजकीय पक्ष, तर फेऊ थाई पार्टी. आणि मला वाटतं की हे जे काही विश्लेषण आहे जे आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे Simplified इयरबुक दोन हजार पंचवीसच्या एकशे पंचेचाळीस पेज नंबरवर हा तक्त्यामध्ये ही माहिती आहे. इतर कुठल्याही पुस्तकात असण्याचे फार कमी चान्सेस आहेत. तुम्ही हे <clears throat> या ठिकाणी बघू शकता, फेऊ थाई या राजकीय पक्षाच्या त्या नेता होत्या असं माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि याच स्वरूपाचा प्रश्न ग्रुप बीच्या मुख्य परीक्षेला सुद्धा आता रिसेंटली झालेल्या जूनमध्ये त्याला विचारलेला होता. घानाचे नवनिर्वाचित अध्यक्ष जॉन महामा खालीलपैकी कोणत्या राजकीय पक्षाचे सदस्य होते? म्हणजे जे काही इंटरनॅशनलला नेमणुका होतात त्यांच्या संदर्भात केवळ एवढं लक्षात ठेवून चालणार नाही किंवा एक्स वाय झेड कंट्रीच्या अध्यक्षपदी किंवा पंतप्रधानपदी कोणाची नेमणूक झाली, तर त्यांच्याशी रिलेटेड थोडीशी महत्वाची माहिती सुद्धा त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. तर हे सुद्धा आपल्याला छत्तीसव्या अंकामध्ये चौऱ्याण्णव्या पेज नंबरवर माहिती आहे. त्यावेळी सुद्धा ही जे बघा या ठिकाणी दिलेली आहे माहिती, नॅशनल डेमोक्रॅटिक काँग्रेस या पक्षाचे राजकीय होते, ने, नेते होते. सेम ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिसतंय. फक्त अभ्यास करताना वरवरचा अभ्यास करू नका. चालू घडामोडी हा विषय खूप डिसाइडिंग आहे. रिझल्टमध्ये येणार का नाही येणार हे डिसाईड करणारा विषय आहे. त्यामुळं थोडंसं आयोगाचा ट्रेंड सध्या काय चाललाय, म्हणजे जे पारंपरिक प्रश्न आहेत डायरेक्टली प्रश्न फार कमी असतात, थोडंसं वेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे लक्षात घ्या. आता हा सरळ सरळ साधा प्रश्न आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे म्हणजे बीसीसीआयच्या सचिवपदी कोणाची नेमणूक करण्यात आली? तर देवजीत सैकिया यांची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि हे आपल्या छत्तीसव्या अंकातलं आहे, चौऱ्याण्णव क्रमांकावर <clears throat> ही माहिती दिलेली आहे.
त्याच्यानंतर हा प्रश्न बघा, याविषयी आपण छत्तीसव्या अंकावरती जेव्हा लेक्चर सिरीज सुरू केलेली होती त्यावरती मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार हा टॉपिक बघत होतो त्या ठिकाणी आपण खेलरत्न पुरस्कार वगैरे बघितले होते. त्यानंतर मी सांगितलं होतं की अर्जुन अर्जुन पुरस्कारावरती प्रश्न अशा स्वरूपाचा येऊ शकतो, एका साईडला खेळाडू आणि एका साईडला क्रीडा प्रकार हे जोड्या लावायला येऊ शकतात अशा स्वरूपात सांगितलं होता आणि तशाच स्वरूपाचा प्रश्न या ठिकाणी फ्रेम झालेला आहे. <clears throat> List दिलेली आहे पुस्तकामध्ये, ती लिस्टमधून तुम्ही चेक करू शकता. वंतिका अग्रवाल, स्वप्नील कुसळे, अभय सिंग यांचे नावं दिलेत एका साईडला आणि एका साईडला क्रीडा प्रकार दिलेला आहे. म्हणजे अभ्यास करताना हे लिस्ट सुद्धा वाचणं, लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर दिनविशेष संदर्भात पुढचा प्रश्न आहे, जागतिक आनंद दिन. अलीकडे या प्रश्नांचं प्रमाण वाढलेलं आहे. पूर्वी दिनविशेषवर प्रश्न आयोग विचारला म्हणजे फार कमी यायचे प्रश्न, पण आता प्रत्येक परीक्षेमध्ये दिनविशेषवर एखादा तरी प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो, त्यामुळे दिनविशेष करणं सुद्धा गरजेचं आहे. सोपा होता, वीस मार्च रोजी आनंद दिन साजरा केला जातो आणि याच वीस मार्चच्या आसपास एकोणीस मार्चला एक रिपोर्ट येतो, happiness report, world happiness report. त्यावरती सुद्धा ह्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारला. इकॉनॉमिक्समध्ये दोन हजार अठराच्या वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टवर प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे एकाच टॉपिकवरती दोन प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसतात. ठीक आहे, दिनविशेष सुद्धा आता सध्या महत्वाचे आहेत. हा मुद्दा सुद्धा महत्वाचा आहे. पहिल्या ग्लास ब्रिजचं उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलं? तर तामिळनाडू हे याचं उत्तर आहे. ही माहिती आपल्या <clears throat> पुस्तकामध्ये दिलेली आहे. समुद्रावरील पहिला काचेचा पूल तामिळनाडूमध्ये सुरू करण्यात आला, हे त्याचं उत्तर आहे. जेव्हा पहिल्या पहिल्या घडामोडी होतात किंवा पहिल्यांदाच काहीतरी घडतं, एखाद्या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य असतं किंवा काहीतरी पहिल्यांदाच न्यूज झालेली असते, त्याच्यावरती प्रश्न हा नेहमी एखादा प्रश्न असतो, त्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुरस्कारावरती प्रश्न वारंवार विचारले जातात. या एका परीक्षेमध्ये दहा पैकी तीन प्रश्न हे पुरस्कार या एका टॉपिकवर विचारलेले आहेत. तुम्ही मागचे जर प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं, साधारणतः एक चार पाच प्रश्न वर्षाचे जर प्रश्न चालू घडामोडीचे बघितले तर तुम्हाला लक्षात येईल आतापर्यंतचे सगळ्यात जास्त प्रश्न हे पुरस्कारावरती आलेले आहेत. अशी एकही एक्झाम नसणार आहे त्याच्यावरती पुरस्कार या टॉपिकवरती प्रश्न विचारला जात नाही. शेवटी आपण बघूयात की कोणते असे टॉपिक आहेत की त्याच्यावरती हमखास प्रश्न विचारला जातो. पुरस्कार हा एक टॉपिक आहे, त्याच्यानंतर नेमणुका हा एक टॉपिक आहे, नेमणुकावरती शंभर टक्के प्रश्न असतो. त्याच्यानंतर योजना हा एक टॉपिक आहे, जे काही शासकीय योजना असतील, वेगवेगळ्या राज्याच्या असतील किंवा केंद्र सरकारने सुरू केलेले असतील, त्याच्यावरती फिक्स प्रश्न असतो. चालू घडामोडीमध्ये एक तीन चार टॉपिक असे आहेत की त्याच्यावरती फिक्स प्रश्न असतो, त्यामुळे त्या टॉपिककडे रिव्हिजन करताना जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आता दोन हजार चोवीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार विचारलेला आहे, सुधा मूर्ती यांना जाहीर झाला. रिसेंटली दोन हजार पंचवीसचा कोणाला जाहीर झाला हे बघितले आपण लेक्चर सिरीजमध्ये, नितीन गडकरी यांना जाहीर झालेला आहे. इयरबुक दोन हजार पंचवीस मध्ये एकशे चौऱ्याऐंशी या पेज क्रमांकावर हा दिलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न हा योजनावरती आहे. प्रेरणा नावाची एक योजना सुरू केलेली होती, त्या योजनावरती आहे. मी सांगितल्याप्रमाणे योजना या टॉपिकवरती फिक्स प्रश्न आहे. तुम्हाला चालू घडामोडी या अंतर्गत किंवा इकॉनॉमिक्स मध्ये सुद्धा बऱ्याचदा चालू घडामोडी जे, जे काही चर्चेत योजना असतात त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. तर प्रेरणा नावाचा योजना विचारलेली होती, ते आपल्या इयरबुक मध्येच आहे. इयरबुक मध्ये दोनशे सव्वीसव्या पेज क्रमांकावरती ही योजना दिलेली आहे. त्याच्यातलं पहिलं <clears throat> वाक्य बरोबर आहे, दुसरं वाक्य चुकीचं आहे. या ठिकाणी बघा, हे जे नववी ते बारावीच्या निवडक विद्यार्थ्यांसाठी हा निवासी कार्यक्रम आहे. या ठिकाणी काय दिलंय, पाचवी ते आठवी पर्यंत दिलेलं आहे. दुसरं वाक्य चुकीचं आहे. पहिलं गुजरातमधील वाडनगर येथील एका स्थानिक शाळेत प्रायोगिक टप्पा सुरू केला, हा कालावधी सुद्धा त्या ठिकाणी बरोबर आहे. तर फक्त अ याचं उत्तर येतं. योजनावरती शंभर टक्के प्रश्न येतो. कुठलीही योजना आपण पुस्तकामध्ये स्किप करत नाही. प्रेरणा नावाची योजना <clears throat> इयरबुकमध्ये दिलेली होती. त्याच्यानंतर चालू घडामोडी बरोबरच इतर जे काही सब्जेक्ट आहेत, मोस्टली पॉलिटी असेल किंवा इकॉनॉमिक्स या स्टॅटिक भागाअंतर्गत जे काही स्टॅटिक सब्जेक्ट आहेत त्याच्या अंतर्गत सुद्धा प्रश्न चालू घडामोडीच्या अनुषंगाने विचारले जातात. इथं काही मी एक दोन तीन प्रश्न तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेले आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये चालू घडामोडी, आता पूर्व परीक्षेचा जर विचार केला तर पंधरा प्रश्न चालू घडामोडीचे असतात, त्यातल्या त्यात इतर पाच प्रश्न तरी किमान आपले स्टॅटिक जीके वरती प्रश्न विचारले जातात, त्याचा संदर्भ सुद्धा आपल्या पुस्तकामध्ये सापडतो. सर्वात जास्त संदर्भ हा इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी या विषयाअंतर्गत सापडतो. त्याच प्रकारचा प्रश्न आता हा करंटचा आहे, मी पुढचं जे सांगणार आहे ते हे करूया. आता हा सेंगोल जो आहे राजदंड, तर कोणत्या साम्राज्याचं प्रतीक आहे अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला होता. हे थोडंसं जुना जुना प्रश्न आहे. चोवीसव्या इयरबुकमध्ये जे काही नवीन राष्ट्रपती सॉरी संसद भवन स्थापन करण्यात आलं होतं त्या ठिकाणी सेंगोल स्थापन करण्यात आलेलं होतं, त्या संदर्भात आहे. हा प्रश्न मे बी कॅन्सल होऊ शकतो, कारण याचं विश्लेषण बघा. सर्वात पहिल्यांदा मौर्य साम्राज्यामध्ये त्याचा वापर झाला, त्याच्यानंतर गुप्त, चोल आणि विजयनगरच्या राजवटीमध्ये सुद्धा त्याचा वापर झालेला आहे. तर या ठिकाणी चोल पण ऑप्शन आहे, मौर्य पण ऑप्शन आहे. आयोग काय उत्तर देईल त्यानंतर याचे संदर्भ सुद्धा शोधले जातील आणि त्याच्यावर ऍक्शन म्हणजे विद्यार्थी हे घेऊ शकतात. त्याच्यानंतर मागे सांगितल्याप्रमाणे जे काही स्टॅटिक जीके मध्ये प्रश्न विचारले जातात चालू घडामोडीच्या अनुषंगाने, तर हा इकॉनॉमिक्स मध्ये नीती आयोग आणि नियोजन आर्थिक नियोजनावरती प्रश्न विचारलेला होता. नीती आयोग, नीती आयोगाचे उपाध्यक्ष हे दोन वाक्य आपल्या पुस्तकामध्ये सापडतात. नीती आयोगाच्या उपाध्यक्षाची नेमणूक कोण करतं तर पंतप्रधान करतात आणि हे भारत सरकारचा सर्वोच्च सार्वजनिक धोरण वैचारिक गट आहे. आता जे काही आपलं राजकीय घडामोडी किंवा इकॉनॉमिक्स आर्थिक घडामोडी हा टॉपिक आहे, त्याच्यामध्ये जी काही चालू घडामोडी आहेत त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्याशी रिलेटेड काही स्टॅटिक जीकेचा भाग देतो. त्याचं प्रमुख कारण हेच आहे की इकॉनॉमिक्समध्ये बऱ्यापैकी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. पॉलिटीमध्ये पण जे काही पंधरा प्रश्न असतील, दहा प्रश्न असतील, त्याच्यापैकी एक <clears throat> वीस टक्के प्रश्न तरी चालू चालू घडामोडीच्या अनुषंगाने विचारले जातात. त्याच्यानंतर हा तीनशे सत्तर कलमावरती प्रश्न विचारलेला आहे राज्यशास्त्रामध्ये, तो सुद्धा आपल्या पुस्तकामध्ये त्याचा सुद्धा संदर्भ सापडलेला आहे. त्याच्यानंतर <clears throat> अनुसूचीवर, आठव्या अनुसूचीवर प्रश्न विचारलेला आहे. इयरबुकमध्ये हा तक्ता आपण दिलेला होता, त्याच्यामध्ये ही सर्व माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे काही माहिती आपण पुस्तकामध्ये देतो ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचीच असते. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फक्त साईज वाढावी म्हणून हे प्रकार केला जात नाही. जरी मार्केटमध्ये कोणी निगेटिव्हिटी पसरत असेल, आता जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे, जे प्रामाणिकपणे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्यांना Simplified काय आहे हे नक्की माहिती आहे. वन स्टॉप सोल्युशन आपण का म्हणतो त्याचे हे प्रमुख कारण आहे. जशाच तसे प्रश्न हे परीक्षेमध्ये उतरतात. आतापर्यंत झालेल्या जे काही परीक्षा आहेत, जेव्हापासून आपण Simplified कडून हे चालू घडामोडीचं सिरीज सुरू केलेली आहे, म्हणजे प्रकाशित करणं, अंक प्रकाशित करतोय, आतापर्यंत आपले अडतीस अंक आले, तर प्रत्येक अंकावरती प्रश्न आलेले आहेत. सगळ्यांचा जे काही प्रूफ आहे ते आपण टेलिग्रामवर याच्यापूर्वी पण टाकलेले आहे. मला वाटत नाही की ते सगळं दाखवत बसावं, या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलेलं असेलच. थोडंसं आपण वर्गीकरण किंवा कुठल्या कालावधीवरती प्रश्न आले होते या अनु अनुषंगाने चर्चा करूयात. आता या परीक्षेचा जर विचार केला तर पुरस्कार या एकाच टॉपिकवरती तीन प्रश्न विचारलेले होते. म्हणजे पुरस्कार हा सगळ्यात महत्वाचा टॉपिक आहे. रिव्हिजन करताना एक <clears throat> trend ठेवाय हे ठेवायचा की सगळ्यात पहिल्यांदा पुरस्कार या टॉपिकचं रिव्हिजन करायचं, कारण ह्याच्यावरती फिक्स प्रश्न असतो. पुरस्कारामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कुठे येतात बघा, राष्ट्रीय पुरस्कारावरती एकतर पद्म पुरस्कारावर येतात किंवा चित्रपट पुरस्काराचा विचार केला तर एक नोबेल पुरस्कार महत्वाचा आहे, त्याच्यानंतर राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार महत्वाचा आहे. क्रीडा पुरस्काराचा विचार केला तर राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार ह्याच्यावरती फिक्स प्रश्न असतो. हे अशा स्वरूपाचे प्रश्न येतात, ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेमणुकाचा जर विचार केला तर दोन प्रश्न आहेत. अलीकडचा जर ट्रेंड बघितला, एक तीन चार वर्षातला आयोगाचा जर ट्रेंड तुम्ही बघितला, नेमणुका या टॉपिकवरती शंभर टक्के एखादा प्रश्न विचारला जातो. व्यक्तिविशेष जे काही आहेत, निधन वार्ता असतील किंवा नेमणुका असतील, याच्यावरती प्रश्न विचारला जातो. आणि नेमणुकावरती पण प्रश्न हे फक्त भारतातल्या नेमणुका विचारल्या जात नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरामध्ये जे काही प्रश्न आहे, म्हणजे एखाद्या देशाचा अध्यक्ष नेमला किंवा पंतप्रधान नेमला किंवा आंतरराष्ट्रीय संस्थेवरती एखाद्या व्यक्तीची निवड झाली तर त्या अनुषंगाने सुद्धा प्रश्न भरपूर येत आहेत. त्याच्यानंतर दिनविशेषवर एक प्रश्न विचारलेला आहे. मागच्या एक दोन तीन परीक्षा बघितल्या तर त्याच्यावरती दिनविशेषवरती प्रश्न येतोय. आपण एकही दिनविशेष स्किप न करता पूर्ण लिस्ट दिलेली असते पुस्तकामध्ये. सगळं तर तोंडपाठ करणं शक्य नाही किंवा लक्षात ठेवणं शक्य नाही. त्यातल्या त्यात महत्वाचे तुम्ही बघून जाऊ शकता. योजना हा तर सगळ्यात महत्वाचाच आहे. पुरस्कारानंतर योजना आणि नेमणुका हे तीन टॉपिक या ठिकाणी जर बघितले तर ह्याच्यावरती फिक्स प्रश्न असतात. पुरस्कारावरती बऱ्याचदा एकापेक्षा जास्त प्रश्न असतात. नेमणुकावरती सुद्धा या ठिकाणी बघू शकता. अशा स्वरूपाच्या मागच्या परीक्षांचं जरी विश्लेषण केलं तुम्हाला लक्षात येतं नेमणुका हा टॉपिक पण महत्वाचा आहे. त्याच्यानंतर योजना एक प्रश्न आलेला आहे. आता योजनांचा जर विचार केला तर फक्त असंच नाही फक्त केंद्र सरकारच्या योजना येतील किंवा महाराष्ट्र सरकारच्या योजना येतील, इतर राज्यांच्या योजना सुद्धा आयोगाने विचारलेल्या आहेत. ती योजना काय आहे आणि तिचा उद्देश काय आहे इतर राज्याचा हे जरी लक्षात ठेवलं तरी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. राजकीय घडामोडीवरती एक प्रश्न विचारलेला आहे, तो म्हणजे सेंगोलचा प्रश्न आहे, तो जुना प्रश्न आहे. प्रकल्प, वेगवेगळे प्रकल्प राबवले जातात. आता पहिला ग्लास ब्रिज जो उभारलेला आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला होता. तसं आता चिनाब रेल्वे पूल, जगातला सर्वात उंच रेल्वे पूल, अशा स्वरूपाचे जे काही महत्वाचे प्रोजेक्ट असतात जे भारतामध्ये झालेले आहेत त्याच्यावरती प्रश्न येण्याचे चान्स असतात. फक्त अभ्यास करताना ह्या काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता <clears throat> येणाऱ्या परीक्षेचा तुम्ही जर हे करत असाल म्हणजे चालू घडामोडीचा विचार करत असाल तर कसं करायचं, रिव्हिजन कसं करायचं. सगळ्यात पहिल्यांदा पुरस्कार हा टॉपिक घ्यायचा, त्याच्यावरती फिक्स प्रश्न असतो. त्याच्यानंतर नेमणुका हा टॉपिक बघायचा, त्याच्यावरतीही फिक्स प्रश्न असतो. त्याच्यानंतर योजना हा टॉपिक बघायचा. म्हणजे जेव्हा परीक्षा जवळ येते ना तेव्हा सरसकट सुरुवातीपासून शेवटपर्यंत वाचत जाण्यापेक्षा कशावरती प्रश्न जास्त येतात ते बघून त्याचं रिव्हिजन तुम्ही करू शकता. आता ही स्लाइड महत्वाची आहे, तुम्हाला याच्यावरनं एक अंदाज येतो की सध्या कुठून कुठपर्यंत आयोग गेलेला आहे. परीक्षा कधी झाली, एकवीस तारखेला झालेली आहे. तर त्या दिनांकापासून कधीपर्यंतचे प्रश्न विचारलेले आहेत. एक प्रश्न या वर्षीचा मार्च दोन हजार पंचवीसचा आहे आणि तिथून सगळे आधीचे प्रश्न आहेत. म्हणजे परीक्षा दिनांकापासून सहा महिन्यापासून आधीचे प्रश्न सगळ्यात जास्त आहेत. म्हणजे मार्च मधला दिनविशेष विचारला, वीस मार्च एक प्रश्न आहे. आठ आठव्या महिन्यातला परीक्षा दिनांकापासून आठव्या महिन्यातला एक, जानेवारी मधले दोन प्रश्न विचारलेले आहेत, एक बीसीसीआयचे सचिव आणि दुसरा क्रीडा पुरस्कार, अर्जुन पुरस्कार. कधी कधी बऱ्याचदा म्हणजे बऱ्याचदा असं झालंय की सहा ते आठ या कालावधीमधले सगळे जास्त प्रश्न आलेले आहेत. बऱ्याचदा एकाच महिन्यातले तीन तीन चार चार प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत. एवढं लक्षात ठेवायचंय, परीक्षा दिनांकापासून सहा ते आठ दहा महिन्यापर्यंत फोकस ठेवायचा, त्याच्यातल्या घडामोडी जास्त करण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस मधला प्रश्न आहे, ग्लास ब्रिज जो तमिळनाडू तमिळनाडूमध्ये उभारण्यात आला तो परीक्षा दिनांकापासून नऊ महिने आधी गेलेला आहे. त्याच्यानंतर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा प्रश्न आलेला आहे, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार. त्याच्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीस मधला हे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, ऑगस्ट दोन हजार चोवीस मधला जे थायलंडच्या पंतप्रधान आहेत त्याच्या संदर्भात प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर लोकमान्य टिळक पुरस्कार जुलै दोन हजार चोवीसचा हा टॉपिक आहे, चौदा महिने आधी हा पुरस्कार विचारलेला आहे. त्याच्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीस मधला सुद्धा एक प्रश्न विचारलेला आहे योजनांवरती, प्रेरणा नावाची योजना सुरू केली. आणि हा जो सेंगोलचा प्रश्न आहे तो खूप जुना आहे, पंधरा पैकी किंवा दहा पैकी एखाद दोन प्रश्न हे खूप जुने असू शकतात, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. जे सध्या आपल्याकडे आहे एक याच्यावरून लक्षात घ्या, साधारणतः दोन वर्षापर्यंत आयोग मागे जातं. त्याच्यामुळं तुम्ही जर <clears throat> पुढची ह्याची तयारी करताय कंबाईन पूर्व परीक्षेची, तर तुम्हाला आपलं सिम्प्लिफाईडचं इयरबुक पूर्ण दोन हजार चोवीस या वर्षातल्या घडामोडी असलेलं, त्याच्यानंतर जे काही अंक आलेले आहेत छत्तीस, सदतीस, अडतीस ते तुम्हाला करायचे आहेत. हे तीन अंक सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, येणाऱ्या कंबाईनसाठी फार महत्वाचे आहेत. याच्यावरती याच्यामधूनच तुम्हाला प्रश्न दिसतील. त्याच्यानंतर आपलं जे इयरबुक आहे त्याच्यावरती सुद्धा प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये दिसतील. आता उद्या अठ्ठावीस सप्टेंबरला राज्यसेवेची पूर्व परीक्षा आहे, त्याच्यामध्ये सिम्प्लिफाईडचं जे काही इयरबुक दोन हजार पंचवीस आहे त्याच्यामध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून जे काही डिसेंबरपर्यंत आपण हे दिलेलं आहे, डेटा दिलेला आहे, त्याच्यावरती प्रश्न तुम्हाला जास्त दिसतील. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण हे दिसतील. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपला जो प्रश्नसंच आहे, एकूण दहा महिन्याचा प्रश्नसंच आपण काढलेला आहे, त्याच्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस ह्या दहा महिन्याच्या कालावधीचा आयोगाच्या धर्तीवरती प्रश्न काढलेला आहे. आता आपण जे काही प्रश्न बघितले त्याच स्वरूपाच्या प्रश्नांचं विश्लेषण म्हणजे प्रश्नांची निर्मिती आपण याच्यात केली. जवळपास एकोणीसशे पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश त्या ठिकाणी आपण केलेला आहे. तुम्ही एकदा चाळून बघा, बरेच पोरं काय मिस्टेक करतात चालू घडामोडीचं मार्क कमी येण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण एकतर ते व्यवस्थित रिव्हिजन करत नाहीत किंवा दहा सोर्सेस वेगवेगळे वापर वापरणार, पुस्तक पण वाचणार, टेलिग्रामवर पण बघणार, युट्यूबला पण बघणार. कुठलाही एक सोर्स चांगला ठेवा. तुम्ही सिम्प्लिफाईडवर ट्रस्ट करू शकता. मी काही फार <clears throat> वेगळं सांगत नाही, तुमच्या समोर आहे जे काही आहे प्रश्न ते सिम्प्लिफाईड मधून येतात. हा प्रश्नसंच तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला अजूनही वेळ गेलेली नाही. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस शिवाय एमसीक्यू मधून जे काही परीक्षा एम एमसीक्यू स्वरूपाच्या होतात त्याला प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही. तुम्ही स्टॅटिक जीकेचे पीवायक्यू सोडवता, ठीक आहे, दोन हजार अकरा पासून आतापर्यंतचे पीवायक्यू सोडवता, तसं करंटला काय सोडवता, काही सोडवत नाही. बरेच विद्यार्थी हे मिस्टेक करतात. त्यामुळं जवळपास एकोणीसशे प्रश्न म्हणजे खूप झाले. याच्यामधनं याच्या बाहेरचा काही प्रश्न येईल मला वाटत नाही. त्यामुळे हे पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपलं इंग्लिशमध्ये सुद्धा एक प्र आलेला आहे अडतीसवा अंक, तो इंग्रजीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. बरेच विद्यार्थ्यांची मागणी होती की सर इंग्लिशमध्ये काहीतरी सुरू करा. रोज मला किंवा आपल्या पब्लिकेशन थ्रू मेसेज यायचे, फोन यायचे की इंग्लिशमध्ये करा, तर इंग्लिशमध्ये सुद्धा आपण पुस्तक अवेलेबल केलेलं आहे. इथनं पुढचे सर्व प्रश्न हे इंग्रजीमध्ये, सर्व पुस्तकं जे इंग्रजीमध्ये सुद्धा प्रकाशित होणार आहेत. अडतीसवा अंक आपण इंग्लिशमध्ये पहिल्यांदा प्रकाशित केलेला आहे, त्याला खूप चांगला रिस्पॉन्स विद्यार्थ्यांचा मिळालेला आहे. याच्यानंतर जो काही एकोणचाळीसवा अंक येणार आहे <clears throat> तो साधारणतः ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये येईल. तर एक गोष्ट लक्षात घ्या, बरेच मार्केटमध्ये सोर्सेस अवेलेबल असतील तुम्हाला, तुम्ही काय करता मला माहिती नाही, पण Simplified करणारे विद्यार्थी आहेत त्यांना विचारा, त्यांचा अनुभव घ्या. याच्या बाहेरचा प्रश्न येत नाही, एकही न्यूज आपण स्किप करत नाही. जी माहिती देतो ती पूर्णतः परीक्षाभिमुख असते, त्याच्यामध्ये कुठलाही फापट पसारा नसतो. Simplifiedवर आधारित सुद्धा लोक बाहेर हे करतात, पुस्तकं काढतात किंवा वेगळ्या बॅच घेतात. शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करू नका. ह्या प्रश्नावरनं तुम्हाला लक्षात येतं. आता तुम्ही <clears throat> नेमणुकाचा टॉपिक बघितलेला आहे, त्याच्यावरती डेप्थ कुठपर्यंत जाते ते आपण बघितलेलं आहे. आयोग जी काही माहिती Simplified मध्ये दिलेली आहे ती प्रत्येक वाचण्याचा प्रयत्न करा. आणि काही मुलांना असं पण वाटतं की फक्त पुस्तकाची साईज वाढण्यासाठी माहिती रिपीट होते. रिपीट कुठलीच माहिती होत नाही. जी न्यूज आता आज जे काही समजा निर्णय झाला तर तो पुढे जाऊन चेंज होतो, तर त्याच्या रिलेटेड माहिती पुढे द्यावी लागते. त्यामुळे थोडंसं एखाद दोन घडामोडी पुढं रे हे होऊ शकतात, रिपीट होऊ शकतात. फक्त हे गैरसमज तुम्ही डोक्यातनं काढून टाका. Simplifiedवर ट्रस्ट ठेवा. हे सगळे पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. फक्त कमेंट करा, काही असेल तुम्हाला काही चालू घडामोडीची इतर काही शंका असेल तुम्ही कमेंट करू शकता, तिथं तुम्हाला रिप्लाय दिला जाईल किंवा पुस्तकाच्या मागे आपला नंबर आहे त्या ठिकाणी व्हॉट्सअप करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.